शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
भारत देशामध्ये हिंदूंच्या विरोधात लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसा प्रचार होईल, त्या धर्मावर, कुठल्या तरी देवावर असेल. आज मी या मंडळाच्या वतीने खरं तर मनापासून आभार मानतो की.
श्रीराम. स्वामी समर्थ महाराजांबद्दल अपशब्द बोललेल्या व्यक्तींच्या विरोधात मोठ्या स्वरूपात एक तीव्र आंदोलन आणि निषेध व्यक्त होतोय. डोंबिवली सारख्या निषेध करण्यासाठी इथे एकत्र आलोय. आपण इथे व्यक्तीचा नाही तर प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. बोला भारत माता की वंदे वंदे. आता या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की इथे आपण स्वामी समर्थांची धून, ही राजकीय व्यक्ती इथे असा हा विषय नाहीये, तर उत्स्फूर्तपणे स्वामी भक्त इथे आहे, पोलीस प्रशासन सगळ्या विषयामध्ये आहोत आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून ते इथे आपल्यासाठी सकाळपासून आहेत. आपण शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे साहेब, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा प्रभारी आपले शशिकांतजी कांबळे साहेब, हे डोंबिवली पूर्व मंडळाचे अध्यक्ष. भारत माता की वंदे. अधर्म का धर्म का धर्म का भारत माता की वंदे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धर्म का स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी हो महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्या बद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करत आहेत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज डोंबिवलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतोय. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं जर का पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?